बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू झाल्यानंतरही 2 दिवस त्यांचा मृतदेह ठेवण्यात आला. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या हाताचे ठसे घेतल्याचा आरोप शिंदेंच्या शिवसेनेचे नेते Ramdas Kadam यांनी केला होता. दसरा मेळाव्यात केलेल्या आरोपानंतर पत्रकार परिषदेतही त्यांनी या आरोपांवर ठाम असल्याचं म्हटलंय.
मी आज उद्धव ठाकरेंना तुमच्या माध्यमातून आव्हान देतोय, हिंमत असेल तर तुम्ही बोला, तुम्हाला मी उत्तर देईन. हे अंबादास दानवेसारखे यांना ज्यांना मी निवडून आणला, माझ्यामुळे जे आमदार म्हणून बसलेत, एहसान फरामोश आहेत ते मला बाळासाहेबांनी शिवसेना काय मला शिकवणार? अरे बाळासाहेब तर आमचं दैवत आहे, माझं दैवत आहे. आज देखील मी पूजेला बसतो त्या बाळासाहेबांच्या पायावर डोकं ठेवतो मी. मी तुम्हाला खरं सांगतो, शपथ घेऊन तुळजाभवानीची, साहेब तर माझं दैवतच आहे, कुठं दुमत नाही त्याबाबत. पण Ramdas Kadam सारख्या ज्येष्ठ माणसाला हे का बोलावं लागतं? उद्धव ठाकरेंनी यावं ना माझ्यासमोर हिंमत असेल तर, ते नाही सांगावं, असं घडलं नाही, हे उद्धवजींनी सांगावं, मग मी त्यांना उत्तर देईन. उद्धवजींची सवय आहे इतरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून चाप ओढायचा आपण. आता ती घाटगे म्हणून त्या दिवशी माझ्याकडे आली होती, उपनेता शिवसेनेची, तिने मला सांगितलं, रामदास भाई मला उद्धवजींनी इतका टॉर्चर केला की तुम्ही रामदास कदमवरती बोला, तुम्ही रामदास कदमवरती बोला. ती म्हटली मी काय बोलू, तो ज्येष्ठ नेते आहेत. म्हणे मी तुमच्यावरती बोललो नाही म्हणून त्यांनी शेवटी माझं ते पद काढून घेतलं उद्धवजींनी. उद्धवजी दिसतात तसं नाही आहेत, उद्धवजी कपटी आहेत. आणि मी सांगतो, 2 दिवस शिवसेना प्रमुखांचा बॉडीचा छळ उद्धवजींनी केला, हे पुन्हा मी आता जबाबदारीने बोलतोय, खूप जबाबदारीने बोलतोय. होऊन जाऊ दे एकदा उद्धवजींची आणि माझी नारकोटिक्स होऊन जाऊ देत, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ देत. आणि तुम्हाला आज सांगतो मी, सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला सांगतोय, मी कधी खोटं बोललो नाही, कधीच खोटं बोललो नाही. मी उद्धवजींना ज्यावेळेला विचारलं मातोश्रीमध्ये की उद्धवजी शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा, आमचे ते दैवत आहेत, मी बोललो होतो. तेव्हा उद्धवजी मला म्हटले, रामदासभाई त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवलेत मी, त्यांच्या हाताचे ठसे मी घेऊन ठेवलेत, हे आमच्या दोघांमधलं आहे डायरेक्ट उद्धवजींनी मी. मग उद्धवजी माझा तुम्हाला सवाल आहे, त्या हातांच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला एकदा सांगा, महाराष्ट्र जनतेला कळू देत, हे समजू देत, ते वास्तव आहे. आणि हे काय ते खरे बिरे नुसते ते चिल्लू पिल्लू यांची ऐपत आहे का, कुवत आहे का, अवकात आहे का माझ्यावरती बोलायची? हिंमत असेल उद्धवजींनी डायरेक्ट बोलावं, मी त्यांना उत्तर देईन. होऊन जाऊ दे नारकोटिक्स दोघांची, माझी तयारी आहे त्यासाठी.
अरे 2 दिवस तर कोणाला वरती पाठवत पण नव्हते. 2 दिवस मातोश्रीमध्ये वरती कोणालाही पाठवत नव्हते, कोणाला एंट्री नव्हती. आणि तुम्हाला पुढची गोष्ट सांगतो की शिवसेना प्रमुख सारख्या माणूस ज्यावेळेला आजारी असतो त्यावेळेला डॉक्टर डिग्री लगावतात, मग डेथ झाली. या ठिकाणी मला डिग्री लावलं, मी गेलो लोकांसमोर, मी गेलो. यांना माहिती आहे का खवे फेगेला सगळ्यांना काय ते. अतिशय जबाबदारीने बोलतोय मी. आणि मी मर्द माणूस आहे हो, मी असा गांडू नाही आहे, घाबरणार नाही मी. एवढंच आहे की इतक्या वर्ष मी बोललो नाही, ही गोष्ट मान्य आहे मला, ही गोष्ट मला 100% मान्य आहे. पण काल ओघाओघामध्ये ती बोलून गेलो मी, मी ठेवून नाही बोललो काल. भाषणाच्या ओघाओघामध्ये मी ते काल बोलून गेलो. कारण उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो उद्धव ठाकरे नाही आहे, हे महाराष्ट्र जनतेला कळू देत. हा वाघाचा जो कातळाचा मुखवटा त्यांनी घातलाय ना, तो वाघ नाही आहे, हे लांडगा आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत. आणि म्हणून काल मी ओघाओघानं बोलून गेलो. काल अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, अनेक गोष्टी आहेत. उद्धवजींनी यावं माझ्यासमोर, मी सांगेन, बोलेन मी. उद्धवजींनी सांगावं रामदासभाई बोला, बोलेन, नक्की बोलेन. आणि ज्या ज्या वेळेला मी तोंड उघडीन ना, मातोश्री अशी कापेल, हातगा बसेल मातोश्रीला. माझ्या नादाला लागू नका, माझ्या नादाला लागू नका. मी शिवसेना प्रमुखांसोबत निष्ठेने दिवस काढलेत, बाळासाहेबांच्या सोबत निष्ठेने दिवस काढलेत. हजारो वेळा बाळासाहेबांनी माझी पाठ थोपटलेली आहे. त्या बाळासाहेबांच्या बाबतीत जर असं घडलं असेल 2 दिवस, तर ते अतिशय वाईट गोष्ट आहे, अतिशय गंभीर गोष्ट आहे. आणि माझं म्हणणं तर स्पष्ट आहे, मीडियानं जावं, साहेबांच्या वेळेला जे जे डॉक्टर होते ते डॉक्टरने विचारून घ्यावं, बाबा साहेबांची डेथ कधी झाली होती, संपायचा विषय. मी खोटं बोलत असेल तर. आणि म्हणून जबाबदारीने बोललोय, मी जे बोललोय त्या वक्तव्याशी मी ठाम आहे, बदलणार नाही. मला प्रसिद्धी नको, बाळासाहेबांच्या बाबतीत तर नकोच नको.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.